राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यातील पहिली ते आठवीच्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या अनुदानित, विना अनुदानित शाळांमध्ये शिक्षण सेवक, शिक्षक या पदांसाठी उमेदवार टीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. अनिवार्य असलेली टीईटी अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा राज्य परीक्षा परिषदेतर्फे येत्या दहा नोव्हेंबर रोजी घेतली जाणार आहे. त्यासाठी नऊ ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये अर्ज भरता येणार आहे. दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या गैरप्रकार केलेल्या उमेदवारांच्या यादीत नाव असूनही खोटी माहिती भरून परीक्षा दिल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. राज्यात पवित्र संकेतस्थळाद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पहिल्या टप्प्याची भरती अंतिम टप्प्यात आहे, तर दुसऱ्या टप्प्यात काही हजार पदे भरली जाण्याची शक्यता आहे. मूळ प्रमाणपत्रांच्या पडताळणीच्या अधीन राहून उमेदवारांना परीक्षेला तात्पुरता प्रवेश देऊन निकाल घोषित केला जाईल. निकालानंतर शैक्षणिक आणि व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणावेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास किंवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. अर्ज भरण्याचा कालावधी नऊ ते तीस सप्टेंबर असून प्रवेशपत्र मिळवण्याचा कालावधी हा अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत आहे. दहा नोव्हेंबर रोजी पहिला पेपर सकाळी साडेदहा ते एक तर दुसरा पेपर दुपारी दोन ते साडेचार पर्यंत राहणार आहे. टीईटी दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मधील गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रत्येक उमेदवाराने आपले नाव या यादीत आहे किंवा नाही याबाबत तपासणी करून वस्तुनिष्ठ माहिती अर्जात भरावी. भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर संपादनूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे आहे. दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या गैरप्रकार केलेल्या उमेदवारांच्या यादीत नाव असूनही खोटी माहिती भरून परीक्षा दिल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही नमूद करण्यात आलं आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.